नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये येत्या साठ दिवसात आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या साठ दिवसात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला. आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या साठ दिवसात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ हा मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये त्या साठ दिवसात आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशा पद्धतीनं आहे या ठिकाणी सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या बाजारावरती कसा परिणाम होणार, आणि या परिणामामुळे अखेर येत्या साठ दिवसात किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. जर या ठिकाणी पुढील साठ दिवसांचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये येत्या साठ दिवसात ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू होणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजार हा दबावात येणार. सध्याच्या कंडिशनला जो बाजारभाव साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे तो या ठिकाणी घसरणार आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी येत्या साठ दिवसात आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवर साडे नऊ ते साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसणार व याचा शंभर टक्के परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होणार. देशामध्ये सोयाबीनची जी बाजार भाव पातळी सध्या अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे, याच्यात विशेष बदल संभवणार नाही. पण अनुकूल परिस्थितीत खालच्या स्थितीतून जर शंभरची तेजी आली आणि बाजारभाव एकोणचाळीसशे ते चार हजार तीनशेच्या दरम्यान येत्या साठ दिवसात दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर सर्वांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. आणि एकच त्याच्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा की खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर शंभरची तेजी आली तर इथं सोयाबीन विक्री करून टाका, कारण भविष्यात सोयाबीनचा भाव वाढेल याची अजिबात शाश्वती व शक्यता नाही. फक्त एकच काम करा, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भावांतर योजनेचा आपल्याला भविष्यात लाभ मिळेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.